दिंडोरी तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यक यांच्याकडून शासन निर्णय असणाऱ्या कर्तव्य आणि जबाबदारी यांच्या व्यतिरिक्त असणारी विना मोबदला अतिरिक्त कामे करून न देण्याबाबत महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक संघाच्या वतीनं दिंडोरी पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे, भरत वेंदे यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की दिनांक 2 मे 2011च्या शासन निर्णयात बदल करून अर्धा वेळचा पूर्णवेळ कर्मचारी म्हणून घोषित करण्यात यावा. 2006 पासून प्रवास भत्ता, TA DA खर्च, मीटिंग भत्ता तात्काळ देण्यात यावा. 2024 मधील मार्चमधील बाकी असलेले मानधन तात्काळ वर्ग करण्यात यावे. ग्रामरोजगार सहाय्यकांना विषाणूजन्य कोरोनासारख्या भयावह महामारीत केलेल्या कामाचा इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे मोबदला देण्यात यावा. आधार सीडिंग, जॉब कार्ड नूतनीकरण, व्हेरिफिकेशन, जलपातळी नोंदवणे, eKYC यांसारखी अनेक कामं विना मोबदल्यात देण्यात येऊ नये. तसेच मागील झालेल्या या कामाचे व पुढे करण्यात येणाऱ्या कामाचं ठरवूनच मानधन देण्यात यावे. 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून 3 ऑक्टोबर 2024 पासून आजपर्यंतची एकरकमी मंथली मानधन ग्रामरोजगार सहाय्यकांच्या खात्यात वर्ग करण्यात यावे. मजुरांना केलेल्या मजुरीचं पेमेंट झाल्यानंतर 1 ते 2 दिवसातच मजुरांच्या खात्यात वर्ग करण्यात यावे अथवा मजुरांना विलंब आकार देण्याची तरतूद करण्यात यावी आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आहे. या मागण्या तात्काळ सोडवण्यात याव्यात, अन्यथा इथून पुढे मस्टर, हजेरीपत्रक व्यतिरिक्त विनामोबदलीत कर्तव्य व जबाबदारी शासन निर्णय व्यतिरिक्त कामे करण्यात येणार नाही, असा इशाराही देण्यात आला आहे. याप्रसंगी शिवाजी जाधव, समाधान शिरसाट, युवराज गायकवाड, सोमनाथ लहांगे, भूषण चव्हाण, हिरामन झोळे, किसन धूम, विश्वनाथ चौधरी, विनोद पवार, श्याम गोतरणे, उत्तम गायकवाड, प्रताप गायकवाड, राजेंद्र गायकवाड आदी उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज, कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.